नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचं मार्केट आपण बघितलं, सगळीकडे मार्केट अगदी टोमॅटो सारखं लाल झालेलं आहे. सगळीकडे तबाही आज पाहायला मिळाली, राईट. सगळ्या इंडेक्समध्ये, स्टॉक्समध्ये आज पूर्णपणे डाऊन ट्रेंड पाहायला मिळाला. आणि याचं रिझन काय आहे, पुढे काय होऊ शकतं, सगळ्या गोष्टी आज डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. तर आपल्याला माहिती आहे काल अमेरिकेमध्ये इव्हेंट होता, जसे अमेरिकन प्रेसिडेंट ट्रम्प जे आहेत ते काल राष्ट्राध्यक्षाची शपथ घेणार होते आणि त्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते ओपन केल्या, ठीक आहे, ज्यामध्ये ज्याचा इफेक्ट आज आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळाला है ना. आता ते जे निगेटिव्ह इफेक्ट मार्केटमध्ये त्याचा पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता निफ्टी म्हणा, बँक निफ्टी म्हणा, जर आपण लेवल्स चेक केल्या, सगळा इंडेक्स आज अगदी त्याच्या शेवटला आलेला आहे, त्याच्या लेवलला आलेला आहे सपोर्टच्या, बरोबर. आज सगळा ब्रेक करून निफ्टी फिफ्टी आज पूर्णतः डाऊन मध्ये आहे. त्याच्यानंतर बँक निफ्टी जर बघितलं, बँक निफ्टी डाऊन आहे, बट आज निफ्टी जास्त डाऊन आहे, है ना. सो आता यामध्ये आज आपण स्टॉक बघितले, स्टॉक मध्ये सुद्धा पूर्ण अगदी टोमॅटो सारखं सगळीकडे लाल आहे, है ना. आणि आज जर आपण इंट्राडे बघितलं तर इंट्राडे मध्ये आपण ग्रुपलाही जास्त काही अपडेट दिले नव्हते. जसं आपण जे कालच्या व्हिडिओमध्ये स्टॉक बघितले होते, एच बी एल इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर के आर एन हीट एक्सचेंज, हे दोन्ही स्टॉक आज गॅप अप ओपन झाले, because मार्केटही गॅप अप ओपन झालं होतं. आणि त्यानंतर पूर्ण मार्केटनुसार यामध्ये सुद्धा आपल्याला रिव्हर्सल पाहायला मिळालं, काही स्टॉक साईडवेज राहिले. सो यात जास्त काही अपडेट नव्हतं. या स्टॉकमध्ये जवळपास दहा रुपयाची मुवमेंट झाली होती जर कोणी ट्रेड केला असेल तर. आणि दुसरं एक स्टॉक जो घेतला होता तो आपण आपल्या कम्युनिटीमध्ये दिला होता, ठीक आहे, तो मॉर्निंगलाच दिला होता, त्याच्यातही चांगली मुवमेंट सकाळी पाहायला मिळाली बी एल एस इंटरनॅशनल मध्ये, ठीक आहे. तर बाकी कोणतेही जास्त आज हे नव्हते, ट्रेड नव्हते. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आता बघूयात की मार्केटमध्ये काय होऊ शकतं. आता आपण बघतोय बऱ्याच दिवसापासून मार्केटचा ट्रेंड डाऊन आहे, हे तर आपल्याला माहिती आहे की ट्रेंड डाऊन आहे, बट हे असं एकदम खाली एकदम वर होत आहे. एफ I I ची सेलिंग वरच्यावर वाढत आहे, ते सेल करतायत. त्याच्यानंतर जो डॉलर आहे तो मजबूत होतोय, डॉलर वाढतोय आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. आणि हे सगळ्यात जास्त रिटेलर्सला याच्यामध्ये त्यांच्या सेलिंगमुळे, पॅनिक सेलिंगमुळे मार्केट आपल्याला डाऊन जाताना दिसत आहे. अशा याच्यामध्ये काय करायचं तर जोपर्यंत आपलं जे बजेट आहे एक तारखेला है ना, आणि त्याच्यानंतर म्हणजे एक जवळपास आपण म्हणू शकतो सात आठ तारखेपर्यंत बजेटपर्यंत आपल्याला थोडं कॉशियस राहायचं आहे मार्केटमध्ये, ठीक आहे. कारण ह्या इव्हेंट्समुळे आपल्याला मार्केटमध्ये सगळे न्यूज मुळे मार्केट कधीही वर खाली जाताना दिसते. आजचं जर तुम्ही इंट्राडे बघितलं असेल ठीक आहे, तर इथे बघा की निफ्टी आहे सुरुवातीला खाली आला, साईडवेज राहिला आणि एकदम वर गेला, म्हणजे पाच मिनिटात पूर्ण दोनशे पॉईंट वर गेला आणि दुसऱ्या एक दहा मिनिटात पुन्हा तेवढेच दोनशे पॉईंट खाली आला. म्हणजे हे काय चालू आहे सगळीकडे, पूर्ण वॉल्टॅलिटी, वॉलेटाईल मार्केट झालेलं आहे आपलं इंडियन मार्केट. ठीक आहे, सो याच्यामध्ये ऑप्शनमध्ये सुद्धा सोपं नाहीये अशा मार्केटमध्ये काम करणं. सो यामध्ये काळजीपूर्वक ट्रेड करा, फक्त इंट्राडे पर्पज आणि स्टॉप लॉस सोबत काम करायचंय सध्या. ठीक आहे, आणि त्यासाठी ग्रुपही जॉईन करा आणि तुम्ही सेल्फ सुद्धा करताना एस एल लावून सगळ्या गोष्टी काम करायचं आहे. आता जर स्टॉक बघितले उद्यासाठी कोणते स्टॉक वॉचलिस्टला आहे, तर एक स्टॉक आहे वॉचलिस्टला आपल्या, ठीक आहे, फार्मा सेक्टर मधला स्टॉक आहे झोटा हेल्थ केअर. हा एक स्टॉक आहे, बऱ्याच दिवसापासून याच्यात एक पॉझिटिव्ह मुवमेंट पाहायला मिळाली. सो एक इंट्राडे पर्पज या स्टॉकला आपण उद्या बघूया, जर आपल्याला याच्यामध्ये काही संधी मिळाली बाय करण्याची तर यामध्ये आपण उद्या ट्रेडसाठी बघूया. ठीक आहे, डायरेक्टली बाय नाही, याच्यामध्ये आपण उद्या स्टडी करून त्यानुसार ट्रेड करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, दुसरा एक स्टॉक आहे जो एक होल्डिंग पर्पज, त्याचा पॅटर्न चांगला दिसतोय. ठीक आहे, फायनान्स मधला स्टॉक आहे एस बी एफ सी. ठीक आहे, तर हा पण एक स्टॉक आहे ज्यात वाटतंय का येणाऱ्या दिवसामध्ये पॉझिटिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकते. याचाही आपण स्टडी बघूया काय होतं उद्या. सगळ्यात आधी उद्या पण महत्वाचं आहे की उद्या मार्केट कशा प्रकारे रिॲक्ट करतं, कारण आज झालेली आहे डाऊन साईडला क्लोजिंग, मेन सपोर्ट ब्रेक झालाय, बरोबर. सो उद्या आता एकतर गॅप डाऊनही चान्सेस, म्हणजे अशा मार्केटमध्ये गॅप डाऊन तरी होतं, ठीक आहे, मग त्याच्यानंतर एक रिव्हर्सलही पाहायला मिळू शकतं, डायरेक्टली खाली जाणार नाही मार्केट, बट या स्टॉकमध्ये आपण बघूया उद्या, याचा अपडेटही आपण ग्रुपला करूया. ठीक आहे, तर हा एक स्टॉक लक्षात ठेवायचा आहे आणि झोटा हेल्थ केअर हा एक स्टॉक लक्षात ठेवायचा आहे. दोन्ही स्टॉक तुम्ही स्टडी करा, त्यानुसार तुम्ही त्याच्यात प्लॅन करू शकता आणि आपलं जे काही हे असेल ते आपण आपल्या ग्रुपला शेअर करूया. ठीक आहे, निफ्टीमध्ये जर म्हणाल तर उद्या कसं काम करायचंय, तर उद्या सगळ्यात आधी बघायचंय सुरुवातीला एक अर्धा तास की निफ्टी काय होतोय. आजचा लो ब्रेक केला समजा निफ्टीने थोड्या वेळानंतर दहा नंतर, तर आपल्याला पुन्हा मार्केट उद्या सुद्धा डाऊन मध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, आणि समजा निफ्टी इथून मग रिव्हर्सल दिलं तर मग काही वेळ आपल्याला वरच्या साईडला मिळू शकतं. अप साईडला जर आपल्याला ट्रेड करायचा असेल, ठीक आहे, तर तेवीस हजार एकशे वीस याच्यावर सस्टेन होत असेल तरच करायचंय, अदरवाईज मार्केटचा ट्रेंड पूर्ण डाऊन असेल. ठीक आहे, सो याच्यावर जर सस्टेन झालं तर मार्केटमध्ये एक पॉझिटिव्हिटी पाहायला मिळू शकते. तेवीस हजार दोनशे, तेवीस हजार तीनशे आणि तेवीस हजार चारशे हे जे रेजिस्टन्स आहे त्यानुसार मार्केट वर जाऊ शकतं. ठीक आहे, निफ्टीमध्ये. सो यानुसार निफ्टीमध्ये बघू शकताय. आणि जर बँक निफ्टी पाहिलं, बँक निफ्टीला सुद्धा मेन सपोर्ट आहे अठ्ठावन्न हजार तीनशे, हा ब्रेक केला तर पुन्हा बँक निफ्टी हा अठ्ठेचाळीस हजार पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, अठ्ठेचाळीस हजार तीनशे हा त्याचा सपोर्ट आहे. सो इथून रिव्हर्सलही होऊ शकतं बँक निफ्टीमध्ये. आणि अपसाईड म्हणाल तर पूर्ण अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार आठशे आणि एकोणपन्नास हजार यानुसार अपसाईड जाण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, सो उद्या लेवल बघायचंय, ब्रेक होत असेल तर डाऊन जाणार, अदरवाईज थोडं साईडवेजही राहू शकतं. सो बघूया उद्याचं मार्केट काय होतं. उद्यासाठी जे आपण स्टॉक काढलेले आहेत दोन जे शेअर केलेत त्यामध्ये आपण नक्कीच वॉच ठेवा, स्टडी करा. ठीक आहे, कुणालाही बाय सेल रिकमेंडेशन नाहीये. सो यानुसार आपण बघूया उद्या चांगली जर हे मिळालं आपल्याला तर काम करूया. ठीक आहे मित्रांनो, सो धन्यवाद, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.